आपण आज बनवत आहोत रवा उत्तप्पम. सोप्यात सोपा पदार्थ आहे, झटपट होणारा पदार्थ. लागणार आहे तेल, मीठ, चिरलेला कांदा, खिसलेले गाजर, चिरलेला टोमॅटो, बारीक मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर. प्रथम आपण बाउलमध्ये दही आणि रवा मिक्स करून घेतलेला आहे, ते व्यवस्थित एकत्रित करून घ्यावे घेऊया.
मित्रमंडळीसोबत.
आवश्यकतेनुसार पाणी घालायचे, गुठळ्या मोडून घ्यायचे आहेत त्याच्या. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये आपण चिरलेल्या भाज्या सर्व मिक्स करून घेणार आहोत. चिरलेला कांदा, खिसलेले गाजर, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची, आवश्यकतेनुसार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे सर्व जिन्नस व्यवस्थित पिठामध्ये एकत्रित करून घ्यायचे आहे. आवश्यकतेनुसार थोडे पाणी मिक्स करायचे आहे. मिश्रण सर्व एकजीव झालेले आहे आपले. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
तुमच्या आवडीच्या तुम्ही कोणत्याही भाज्या या उत्तप्प्यामध्ये वापरू शकता. लहान मुलं भाजी खाण्यास खूप कंटाळा करतात, तर अशा प्रकारे मिक्स करून तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता. झटपट होणारा पदार्थ आहे. मीठ घालून झाल्यावर मिश्रण एकत्रित करून घ्यायचे आहे. घावनासारखी कन्सिस्टन्सी झाल्यावर आपण उत्तप्पे करायला घेणार आहोत. लागल्यास थोडेसे पाणी परत एकदा थोडेसे घालून घ्यावे. दुसरीकडे मी तवा तापायला ठेवलेला आहे. तेलाने त्याला ग्रीस करून घेत आहे.
स्टाईल
तवा तापला की त्यावर मी उत्तप्पा घालते.
स्टाईल इकडे बोल.
खूप टेस्टी लागतात बरं हे उत्तप्पे. वयस्कर माणसांना सुद्धा छान हा पदार्थ आहे, पौष्टिक आहे. आणि उत्तप्पा घालून झाल्यावर सर्व बाजूनी तेल सोडायचं बाजूबाजूला, नंतर झाकण ठेवायचे. नंतर व्यवस्थित शिजवून घ्यायचा उत्तप्पा. अशा प्रकारे आपला उत्तप्पा तयार झाला आहे. एन्जॉय.